तो वॉचमॅन इथे का आला मला बोलवायला, मला तेच समजत नाही. त्याचं काम तिथे चाललंय, बस्ती इकडे आहे. टावेल लपटून तो जेवायला बसलेला, जेवून झाला त्याचा, त्याने धाव मारली. हे मला फक्त न्याय हवाय.
नमस्कार, मी नमिता धुरी, तुम्ही पाहताय लोकमत मुंबई. परवा दिवशी मालाडमध्ये एक घटना घडली. पिंपरीपाडा शांतीनगर इथे एका खासगी विकासकाचं बांधकाम सुरू आहे. या बांधकामाच्या ठिकाणी टाकीमध्ये एक मजूर अडकला होता आणि त्या मजुराला काढण्यासाठी याच परिसरात राहणाऱ्या शेख कुटुंबातले तिघ भाऊ मदतीला गेले. या तीन भावांपैकी एका भावाचा मृत्यू झालेला आहे, एक भाऊ आता आपल्या सोबत आहे, तो जखमी झालेला आहे आणि एका भावाला एका रुग्णालयात दाखल करण्यात आलेला आहे. मात्र ज्या भावाचा मृत्यू झालाय त्या भावाचा मृतदेह घेण्यासाठी कुटुंबियांनी नकार दिलेला आहे. त्यांचं नेमकं म्हणणं काय आहे, ही घटना नेमकी कशी घडली हे आपण त्यांच्या कुटुंबियांकडून आणि शेजाऱ्यांकडून जाणून घेणार आहोत. आता आपल्यासोबत आहेत राम भोईटे, जे या परिसरात राहतात आणि त्यांची नेमकी मागणी काय आहे, मृतदेह कधी ताब्यात घेतला जाणार आहे, त्यांच्या याविषयी ते सांगतील आपल्याला.
नमस्कार, मी राम भोईटे. जावेद शेख हे त्या व्यक्तीला वाचवल्या गेलेल्या, त्याचा मृत्यू झाला आहे. आज त्याला तिसरा दिवस उजळून सुद्धा त्या जे कुटुंब आहे त्या कुटुंबाला कोणतीही मदत करण्यात आली नाही. जावेद हा त्या घरातला करता धरता एकमेव व्यक्ती होता. आज त्यांच्या जावेद गेल्याने त्यांच्या घरावर उपासमारीची वेळ आलेली आहे. तर आमची इकडे स्थानिक लोकांची व त्यांच्या कुटुंबाची अशी मागणी आहे की जेणेकरून त्या ज्या जावेदच्या वाईफला एक छोटीशी नोकरी, 10, 12, 15 हजाराची नोकरी मिळावी आणि त्यांचे जे जावेदचे आई वडील आहेत त्यांचा औषध पाण्याचा खर्च, तसेच जावेदचा भाऊ जो व्हेंटिलेटरवरती आहे त्याचा याचा मेडिसिनचा खर्च देण्यात यावा, एवढी मागणी आहे. जर ही मागणी अगर पूर्ण झाली नाही आहे तर त्याची आम्ही बॉडी घेणार नाही आहोत.
तर आता आपल्यासोबत ज्यांचा मृत्यू झाला त्या जावेद यांचे भाऊ आहेत, जे जावेदला वाचवण्यासाठी त्यावेळेला गेले होते आणि ते जखमी झाले, मात्र त्यांना वाचवण्यात यश आलं. ते आपल्याला सांगतील की ही घटना नेमकी कशी घडली.
23 तारीख की बात है, दोपहर में 2 बजे के टाइम पे जब हम लोग खाना खा के सब घर में आराम कर रहे, तो मेरा भाई खाना खा के निकला, छोटा वाला, वो क्रिकेट खेलने जा रहा था। तो वहाँ का सिक्योरिटी ने उसको अंदर बुलाया कि देखो कोई आदमी उधर गिरा हुआ है। तो जब देखने गया तो पहले से एक आदमी अंदर गिरा हुआ था, तो उसने बोला उसको निकालना है उसको। तो वो उसको निकालने के लिए कूद गया। उसको ये नहीं पता कि अंदर ऑक्सीजन है या नहीं है, कुछ नहीं, उसको कुछ पता नहीं था। वो अंदर जब कूदा तो वो अंदर बेहोश हो गया। एक मिनट के अंदर वो अंदर ही बेहोश हो गया। फिर उसके साथ में एक लड़का जो क्रिकेट खेल रहा था, वो हम लोग को घर पे आके बोला कि ऐसा ऐसा हो गया।
हम लोग का भाई उसमें गिर गया, तो हम लोग पूरा फैमिली उधर भाग के गया देखने के लिए। जब देखा तो वो अंदर बेहोश पड़ा था वो आदमी के साथ। तो पहला मैं गया, मैं जब रस्सी बांध के अंदर गया, 7 फीट तक नीचे उतरा तो अंदर बिल्कुल ऑक्सीजन नहीं था, सिर्फ कार्बन डाइऑक्साइड सबके शरीर में घूम गया था, मेरे दिमाग पे चढ़ गया था पूरा, तो मैं बेहोश हो गया। तो दादा लोग ने सबने मेरे को रस्सी से ऊपर खींचा, तो मैं ऊपर जब आया तो ऊपर मैं बेहोश हो गया। फिर मेरे पीछे मेरा भाई जा रहा था, लेकिन मेरे भाई को लोग जाने नहीं दिए। फिर भी वो नीचे जब झांकने लगा तो वो स्लिप होके वो भी गिर गया नीचे, और वो गिरा तो उसको मार बहुत खतरनाक लगा, तो वो उधर ही ख़त्म हो गया। अब इतने ऊपर से गिरा वो, उसको रॉड लगा कि क्या लगा, पूरा सर उसका फट गया, नीचे वो नीचे ख़त्म हो गया था। तो जब फायर ब्रिगेड को फ़ोन किया तो 1 घंटा लेट आई, जिसकी वजह से हो सके तो मेरे भाई की जान कहीं ना कहीं से थोड़ा बहुत लगता है उन लोग की वजह से भी गई कि उन लोग टाइम पे पहुँचे नहीं, क्योंकि ज़्यादा दूर है नहीं यहाँ से, कोई लोग का जो है कैंप है वो ज़्यादा दूर है नहीं, तो उन लोग को नहीं नहीं बोल के 10 से 15 मिनट में आ जाना चाहिए था जब फ़ोन किए, तो उन लोग ने शायद आने में लेट किया। तो जब निकाले तो पहला रघु सोलंकी करके जो पहला बंदा गिरा था उसको निकाला गया, फिर मेरे भाई को निकाला गया, फिर उसके बाद मेरे बड़े वाले भाई को निकाला गया। फिर उसके बाद मैं रघु सोलंकी को लेके हॉस्पिटल चला गया। मेरे पीछे मेरा एक भाई था इमरान शेख करके, वो मेरे भाई को लेके आया आकिब को, उसकी सांस चल रही थी। तो डॉक्टर लोग ने रघु सोलंकी और जावेद शेख को ऑफ हो गया ऐसा बोल के लेके जा बोले।
तो अभी आपकी मांग क्या है?
वही जो भाव ने बोला वही मांग है, वो सही भी है कुछ हद तक। 10 लाख रुपया बोला था, और जो मेरे भाई का जो इलाज का खर्चा है वो पूरा शुरू से एंड तक का देना है आपको। बिल्डर बोलता है कि हम लोग के लिए सब कोई बड़ी बात नहीं है, हम लोग किधर डेली ये सब होता रहता है, हम लोग लाख 1.5 लाख दे के सबको भगाते रहते। आपको चाहिए तो लो, नहीं चाहिए तो मत लो, जो करना है वो कर लो, इतना बोल के।
अभी गुन्हा दाखल हुआ है किसी पे?
हाँ, रहेजा वाले पे केस फाइल हुआ है।
बिल्डर पे गुन्हा दाखल हुआ है?
नहीं, बिल्डर पे नहीं हुआ, रहेजा वाले जो कंस्ट्रक्शन।
पोलिसांनी तुम्हाला काय सांगितलं की आतापर्यंत कोणावर गुन्हा दाखल करण्यात आलाय?
मी पोलिसांचे FIR copy माझ्याकडे आहे. पोलिसांनी हा खोडसळपणा केला आहे की इथल्या स्थानिक जो त्यांच्या बिल्डरच्या जे जबाबदार व्यक्ती आहे त्यांच्या कोणावरही गुन्हा न घेता त्या गुन्ह्याचा 304 कलम हा बसत असताना सुद्धा त्यांच्यावर 304A हा कलम घेण्यात आला आहे. तर तोही गुन्हा एक त्यांच्या साईडवरच्या एका प्लंबरवरती, त्या प्लंबरचं वय सुद्धा 52-53 वय आहे, त्या गरीब माणसाला या केसमध्ये अडकवण्यात आलेलं आहे.
या घटनेत ज्यांचा मृत्यू झाला त्यांची पत्नी आहे शीतल आपल्यासोबत आणि त्या आपल्याला सांगतील की त्यांचं नेमकं काय म्हणणं आहे यावेळेला आणि काय भावना आहेत या स्थितीमध्ये.
माझं म्हणणं फक्त हेच आहे की माझ्या नवऱ्याला आणि माझ्या दिराला न्याय भेटला पाहिजे.
बस, दुसरं काय? तो वॉचमॅन इथे का आला मला बोलवायला, मला तेच समजत नाहीये. त्याचं काम तिथे चाललंय, बस्ती इकडे आहे. आमच्या घरातला जर व्यक्ती जर तिथे काम करत असता तर आम्ही सांगितलं असतं का हा तुम्ही नेला. आम्ही उलट त्यांना सांगितलं का तुम्ही बाहेरचा माणूस तुम्ही बोलवून घेऊन गेला, का बोलवून घेऊन गेला? नाही घेऊन जायला पाहिजे होतं. नाही, जेव्हा ते एनी टाइम गेट उघडा असतो, आज तो गेट का बंद करून ठेवलाय? काम कंटिन्युअस काम चालू आहे, कंटिन्युअस काम चालू, थांबत नाहीये काम. मला हेच फक्त विचारायचं आहे की ते वॉचमॅनला ते लोकांनी पाठवला की नाही पाठवला ते मी तर मला माहिती नाही. मी इथे बसलेली होती घरामध्ये, तो धावत तिकडनं आला, माझ्या दिराला बोलला का अरे चल चल बोलते. ते माझा दीर आणि माझी मुलं तिथे मॅच खेळत होते. त्यांना ना तो तिकडनं इकडे आला बोलवायला की त्याच्यामध्ये तो बोलते काय काम का काय वाटत चालू आहे असं काहीतरी बोलला, मेलाय का कोणतरी असं बोलला, मला तेवढं पडलाय हा तेवढा बोलला.
चेंबरमध्ये पडलाय.
तर तो बोलतो का चल वाचवायला. माझ्या धीराला त्याने घेऊन गेला आणि धीराला घेऊन गेल्याच्या नंतर तो गेट लावलेलाच होता. गेट तर उघडा ठेवायला पाहिजे होता ना, गेट पण नव्हता, बंद करून ठेवलेला धीराला घेऊन गेल्याच्या नंतर.
बंद होत. मग एक पोरा धावत आला.
मग एक पोरगा धावत आला, तो बोलायला लागला का दादा दादा चल लवकर, की त्याच्यामध्ये पडलाय तो मरून जाईल, लवकर त्याला वाचव. माझा नवरा इकडनं फक्त टावेल लपटून बसलेला होता, टावेल लपटून तो जेवायला बसलेला, जेवून झाला त्याचा, त्याने धाव मारली.
तो पळून गेला.
माझ्या मधला धीर आहे तो उतरला त्याला काढायसाठी, त्याचा हात सटकला, त्याला ऑक्सिजन नाही भेटला म्हणून त्याला त्या सगळ्यांनी मिळून खेचून काढलं बाहेर. रस्सी बांधून गेलेला म्हणून तो वाचला, माझा नवरा नाही वाचला, तो गेला त्याच्या आतमध्ये. आता त्याची भरपाई बोलतोय आम्ही की आम्हाला हेल्प करा, माझ्या धीराचा खर्च करा, त्याचा
हे.
इलाज करा. पण ते इलाज करायला पण नाही. आणि आम्हाला आता पोलीस चौकीमध्ये काय बोलतो, तुम्हाला 1-1 लाख रुपये देतो. 1-1 लाख रुपये घेऊन काय करणार मी? तो बिल्डरचा माणूस काय तो बिल्डर का आदमी था ना, महेंद्र चांदे
चांदे, महेंद्र चांदे, MD.
MD येतो, बोलतो का 1-1 लाख रुपये घ्या. तर आम्ही बोललो 1-1 लाख रुपये आमच्या नका बरोबर पण नाही होणार. होणार का काय इलाज? इलाज होणार का? का ते दोन पोरांचं भविष्य बनणार आहे का? नाही बनणार आहे. त्याच्या आई वडील आहेत त्या औषधावरती चालत असतात कंटिन्यूस. त्यांचा दिवसाला त्यांचं कमसे कम 5-6 हजाराचा तर ते औषधच येतो.
हप्त्याने. आणि जर ते बघायला गेलं ना, 20-30 रुपयाच्या गोळ्या येतात. 20-30च्या पण नाही, 40च्या पण येतात.
पण आता उदरनिर्वाहासाठी दुसरं काही साधन आता तुमच्याकडे आहे का? काही दुसरा नोकरी धंदा वगैरे तुम्ही करता का?
काहीच नाही.
काय काम धंदा? भंगाराचा धंदा.
मी घरात आहे. भंगार का भी नहीं है. भंगार का था वो बंद हो गया, खत्म हो गया वो भी.
कुटुंबात एकूण किती जण आहेत?
हां, कुटुंबातून बघायला गेलं तर नाही.
मुलं किती आहेत किंवा सासू सासरे कोण कोण आहेत कुटुंबात?
सासू सासरे आहेत आणि जो पडलाय आता तो व्हेंटिलेटरवरती आहे तो छोटा दीर आहे. टोटल 5 जण समजा आहेत. 5 माझे
मुलांचं वय काय तुमचं?
2 वर्ष, 4 वर्ष.
एक नाही नाही,
छोटं छोटं.
दो संग नाही आहे.
तो क्या लहान आहे?
एक 7 वर्षाचा आहे, तो आता शिकतोय, छोटासाच आहे. आणि एक आता 17 संपलाय, सॉरी 16 रनिंगच आहे समजा त्याचा. 16-17 मध्ये रनिंगच आहे. मी एवढं लक्ष नाही दिलंय. हा आहे मुलगा.
हे इकडे हा छोटा पोर आहे आणि तुम्ही एक लहान आहे.
हा सर्वात लहान आहे.
वो लडकी तो लहान.
हा सर्वात लहान आहे. माझ्या पोरांच्या डोक्यावरतून जे छत गेलंय ना, ते छत हवंय मला. आणि माझ्या दिराचा इलाज पूर्ण आणि त्या सासू सासऱ्यांचा जे आहे त्यांना भेटला पाहिजे बस.
तर बांधकामाच्या ठिकाणी कामगारांच्या सुरक्षेचा प्रश्न हा नेहमीच चर्चेचा विषय राहिलेला आहे. कामगारांकडून काम तर करून घेतलं जातं, मात्र त्यांच्या सुरक्षेची काळजी अनेकदा विकासक घेत नाहीत. या ठिकाणी अशाच प्रकारे जेव्हा पहिला मजूर टाकीमध्ये अडकला तेव्हा त्याला वाचवण्यासाठी कोणीही नव्हतं, म्हणूनच तिथल्या सुरक्षा रक्षकाने इथल्या आजूबाजूच्या परिसरात राहणाऱ्या लोकांना हाक मारली आणि इथे जे शेख कुटुंबियातले तिघं भाऊ होते ते तिथे कामही करत नव्हते, मात्र तरीही त्यातल्या एकाचा तिथे मृत्यू झाला. एक जण आता दवाखान्यात दाखल आहे रुग्णालयात आणि एक अजूनही गंभीर जखमी झालेला आहे. तर अशा प्रकारे खाजगी विकासक जेव्हा बांधकामाच्या ठिकाणी मजुरांना कामासाठी ठेवतात तेव्हा त्यांच्या सुरक्षेसाठी काही उपाययोजना केल्या जातात का याची नीट तपासणी होणं आता आवश्यक बनलेलं आहे. नमिता धुरी, लोकमत मुंबई.